नमस्कार सगळ्यांना, Sushama chame या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक नवीन आगळी वेगळी रेसिपी बनवणार आहोत. ती म्हणजे पाहुणे तर आले आहेत भरपूर, तर सगळ्यांसाठी समोसे करणं एवढा वेळ आपल्याकडे नसतो. तर सेम टू सेम समोस्याची टेस्ट आणि खाण्यासाठी स्वादिष्ट असं बटाटा रोल आपण बनवणार आहोत. तर मी बटाटे उकडत ठेवले कुकरला, चार पाच बटाटे. तर आता घेणार आहे ओवा, थोडे तीळ घेतले आहेत, तर घेणार आहे मैदा, अंदाजेच घेतला आहे, डब्यात होता माझ्याकडे, अंदाजेच घेतला एक दीड वाटी. तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढा तुम्ही घेऊ शकता. तर आता चवीपुरतं मीठ घालणार आहे. तर तुम्ही तीळ नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण माझ्याकडे होते म्हणून मी घातलं. तर दीड चमचा गरम तेलाचं मोहन घातलं आहे. तसं केल्यामुळे काय होईल, आपल्या वरची जी कवर येणार आहे तो एकदम खुसखुशीत होणार आहे. तर आपण थोडंसं पाणी घालून हे असं मिक्स करून घेऊया, जास्त पाणी नाही. हे असं घट्टसर आपण गोळा मळून घेणार आहोत मैद्याचा. तर लहान मुलांना समोसा म्हटलं की खूप आनंद होतो, पण समोशाचा आकार आणि मोठा असतो समोसा, ते करायला लवकर होत नाही. तर समोशाची टेस्ट अगदी चटपटीत असे छोटे छोटे आपण समोसे बनवणार आहोत. तर रेसिपी थोडी वेगळी आहे पण. तर घेतल्या आहेत मिरच्या. तर बघा मी थोड्या माझ्या लालसर होत आल्या होत्या त्या मिरच्या, लसूण, थोडा आल्याचा तुकडा आणि ओवा, धणे असं सगळं घेतलं आहे. आणि पीठ छान असं आपलं भिजलं आहे, मुरलं आहे चांगलं. तर आता त्याची पारी करून घेत आहे आणि आता पातळ अशी लाटून घेणार आहे. जशी आपण समोस्याची पारी लाटतो त्याचप्रमाणे ही सुद्धा आपण लाटून घेणार आहोत. त्याच्यामध्ये ओवा, तीळ, तुम्ही काळे तीळ घातले तरी खूप छान लागतात आणि नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण मी घातले थोडेसे. आता व्यवस्थित अशी छान पातळ पारी लाटून घेऊया. त्याच्यामध्ये तेल असल्यामुळे घसरत आहे थोडं पोळीपाटावर, आणि तो दगडाचा आहे मार्बलचा. तर उचलून उचलून आपण पातळ अशी छानी चारी कडेला पीठ लावून घेऊया. तर बटाटे पण छान असे मऊ उकडले आहेत. तर आता थंड झाल्यावर आपण साल काढून घेऊया आणि ते असे कुस्करून घेऊया. तर तुम्ही अख्ख्या बटाट्याची साल काढून किसणीवर किसलं तरी काही हरकत नाही, पण माझे थोडे जास्तच बटाटे उकडले गेले होते, त्यामुळे तो अख्खा बटाटा राहिला नव्हता, म्हणून मला हे असंच करावं लागलं.
तर आता तेल घेतलं आहे कढईत, थोडे जिरे, तुम्ही मोहरी घाला, हिंग घाला, जे काय घालायचं ते घालू शकता. तर मी त्या वाटणामध्ये सगळं घातलं आहे, ओवा, धणे. तर थोडं तेलावर परतून घेऊया, कच्च्या मिरच्या असल्यामुळं. लाल तिखट घातलं तरी काय हरकत नाही. गरम मसाला, चाट मसाला घाला, धणे पावडर घाला, अख्खे धणे मिक्सरला वाटा. जशी तुम्हाला टेस्ट हवी तशी त्याप्रमाणे ही आतमधली स्टफिंग म्हणजे भाजी तयार करून घ्या. कोथिंबीर घाला, चवीपुरतं मीठ घालून असं एकदम सगळीकडे मी हातानेच कुस्करून घेतला आहे बटाटा. तर किसणीने किसायला पाहिजे होता, पण एकसुद्धा गुठळी ठेवली नाही मी, सगळं असं मऊ केला आहे. तो गोळा तयार करून घेऊया. हे बघा, अगदी पिटल्यासारखं असं मस्त, सगळीकडं काहीच राहिलेलं नाही. तर मी दो माझ्या तीन पाऱ्या झाल्या आहेत, तर मी त्या तिन्ही लाटून घेतल्या. तर आता बघा, अशी एक वाटी ठेवूया आणि त्याच्या साईडला हे सारण पसरून घेऊया बटाट्याचं. तर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित येत नसेल तर हाताने केलं तरी काय हरकत नाही. त्या पोळीपाटावर घसरत असल्यामुळे मी आता हातानेच लावून घेणार आहे नंतर. हे बघा, सगळीकडे असं बॅटर लागलं का सगळीकडे व्यवस्थित असं पसरून घेऊया. एवढं फरक एवढाच की हात धुवायला लागतो सारखा सारखा मग. तर आपण असे हे काप करून घेऊया, रोल बनवण्यासाठी सोपं जाईल आपल्याला. तर सुरीऐवजी शंकरपाळी बनवतो तो चमचा असला तरी काही खूप छान लवकर आणि पटकन होणार आहे. तो माझा भेटतच नाही बघते. तर असं सुरी आपल्याकडे जे हत्यार असेल साहित्य त्याच्याने आपण हे असं कट करून घेऊया. एकदम छोट्या साईजचेच बनवूया जेणेकरून तळायला सोपं जाईल. तर बघा, आता हे असे फोल्ड करून बारीक बारीक रोल तयार करून घेऊया. बघू शकताय तुम्ही किती छान पद्धतीने हे असं तयार झालं आहे. अगोदर जर पारी लाटून ठेवली असेल तर ते चिपकत नसेल तर थोडं पाण्याचा हात लावून त्याचे टोक चिपकवू शकतो, नाहीतर काय होईल तेलामध्ये ते वरती येतील. तर हे असे आपण सगळे हळूहळू करून सगळे रोल तयार करून घेऊया. तळण्यासाठी तेल पण ठेवलं आहे तापायला तिकडे. तर हे मी आज दो तीन पाऱ्यांचे सगळे करून घेत आहे. आता आपलं तेल तापलं आहे, तर मी अगोदर एकदा तळून बघितले. तर आता मी परत बाकीचे उरलेले ते हलक्या हाताने तळून घेणार आहे. हे एकदम तेल तापल्यावर हलक्या हाताने म्हणजे एकदम स्लो गॅस करूनच तळायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत तेल जाईल आणि ते खुसखुशीत होतील. तर एक पारी मी अशी नुसतीच का कट करून ती तळून घेतली आहे.
तर छान पद्धतीने हे असं मी बटाटा रोल किंवा समोसा रोल असा तयार करून घेतला आहे. अगदी क्रिस्पी आणि समोस्याचा वरचा जो लेअर आहे तो सेम समोसा खातो तसाच लागत आहे आणि आतमधलं स्टफिंग पण खूप छान आहे. तर ह्या अशा पद्धतीने मी बनवलेलं तुम्हाला पोटॅटो रोल कसं वाटलं? अगदी सोपं आणि पटकन होणारा आहे. घरात साहित्य जे असतील त्याच्यातूनच बटाट्यासोबत दुसरं काही लागणार नाही आपल्याला, पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर प्लीज आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.